धाड येथील अतिक्रमण हटणार, अखेर शाळा बंद आंदोलनाला यश. धाड, जोपर्यंत धाड येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या दोन्ही बाजूचे अतिक्रमण हटवण्यात येत नाही, तसेच मिर्झा गल्ली ते जामठी रोडवर पूल होत नाही, तोपर्यंत शाळेत धाड येथील उर्दू शाळेत एकही विद्यार्थी शाळेत जाणार नाही, अशा प्रकारची आक्रमक भूमिका धाड येथील शाळा समिती सदस्य, पालक व गावकऱ्यांनी गेल्या 7 दिवसापासून घेतली होती. शाळा बंदची मागणी बुलढाणा पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी व बांधकाम विभागाकडे दिनांक 10 सप्टेंबर 2024ला केली होती. धाड येथील पालक व गावकऱ्यांच्या संबंधित निवेदनाद्वारे गट विकास अधिकारी तसेच बांधकाम विभागाकडे अशी मागणी केली आहे की उर्दू शाळेतील रस्त्याच्या दोन्ही बाजूला काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण केले आहे. याच कारणामुळे रस्ता कमी होत चाललेला आहे. याचमुळे रस्त्यावर अपघात होत आहे. मंगळवारी इयत्ता दुसऱ्या वर्गाची विद्यार्थिनी कुमारी माहेरा इरम मोहम्मद अल्ताफ या विद्यार्थिनीच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. एखाद्या वेळी मोठा अपघात होऊन जीवितहानी होऊ शकते. धाड येथून जवळपास 1500 विद्यार्थी उर्दू शाळेत ये जा करतात. तसेच विद्यार्थी एकाच पुलावरून येणे जाणे करावे लागतात. याच पुलावरून रेतीचे टिप्पर, बस, दुचाकी वाहनांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. विद्यार्थिनीसह नागरिकांना जीव मुठीत घेऊन जावे लागते. त्यासाठी मिर्झानगर ते जामठी रोडवरील एका नवीन पूल तयार करण्यात यावे, जेणेकरून विद्यार्थी व नागरिकांसाठी सोयीचे होईल. हा विषय वेळोवेळी आपल्याकडे तसेच जिल्हा परिषद विभागाकडे सातत्याने मागणी केली. शेवटी शाळा समिती, पालक व गावकऱ्यांनी पंचायत समिती बुलढाणा या ठिकाणी आंदोलन सोमवार दिनांक 17 सप्टेंबर ठिय्या आंदोलन मांडण्यात आले. या ठिय्या आंदोलनाला शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष नरेश शेळके, धाडचे माननीय सरपंच रिजवान सौदागर यांनी पाठिंबा देत अधिकाऱ्यांना धारेवर धरले. त्यावरून गट विकास अधिकारी पंचायत समिती बुलढाणा यांना सार्वजनिक बांधकाम विभागाने पत्रकाद्वारे माहिती दिली की धाड ते जामठी रोडवरील जिल्हा परिषद उर्दू शाळेजवळील रस्त्याच्या हद्दीतील अतिक्रमण काढून तसेच रस्त्यावर स्पीड ब्रेकर टाकण्याबाबत पत्र क्रमांक 3227/2024 दिनांक 12/9/2024 नुसार असा पत्र चिखली बांधकाम विभागाने बुलढाणा पंचायत समितीला देण्यात आले आहे.